दिनांक चौदा रोजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या ठिकाणी परंडा येथे महिला शक्तीकरणाच्या ये ये कार्यक्रमासाठी येत आहात येत आहेत तर त्याच अनुषंगानं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून तसेच धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आणि यांना स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या वर विश्वास ठेवून या ठिकाणी धाराशिव शहरातील बऱ्याच तरुण युवकांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते उद्या प्रवेश होणार आहे तरी या ठिकाणी उद्या जो प्रवेश होणार आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी धाराशिव शहरातील उद्धव ठाकरे गटाचे असतील सहर पौर गटाचे असतील किंवा काँग्रेसचे असतील किंवा अन्य पदाधिकारी पक्षक्रिय पक उद्या मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे असतील शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आणि लोकप्रतिनिधी चर्चा आहे बऱ्याच लोकप्रतिनिधी आहेत या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी आज मी नाव सांगू इच्छित नाही अधिकृत प्रवेश झाल्यानंतर आम्ही कशी आपल्याला माहिती देखील कळू पण उद्धव ठाकरे गटाचे असतील शरद पवार गटाचे असतील किंवा पक्षाचे आणि अजून विविध पक्षांची पदाधिकारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराचे पालकमंत्री आनंदराव सावंत साहेब यांच्या विश्वास ठेवून उद्या मोठ्या संख्येमध्ये धाराशिव कळम विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करणार विधानसभेची घोषित करतील काय मला असं वाटत नाही कारण उद्याचा कार्यक्रम हा मुख्यमंत्री राहिले बहिम योजनेच्या अंतर्गत आणि महिला शक्तीकरणावर भर देणारा कार्यक्रम आहे संबंध महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री प्रभाई शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब आदित पवार आदित्य पवार साहेब हे पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी भिजून काढत आहेत त्या ठिकाणी महिला शक्तीकरणावर भर दिलेला आहे आणि उद्याचा कार्यक्रम हा महिला शक्तीकरणाचा असणार आहे त्या अनुषंगानं उद्या कुठल्याही प्रकारची विधानसभेची घोषणा करायची काय उद्या विषय नाही